मूर्तिजापूर तालुक्यातील उमई गावात भरदिवसा धक्कादायक घटना. जुन्या वादातून झालेल्या हल्ल्यात दीपक अवधूत वानखडे याचा जागीच मृत्यू, तर श्रीराम वानखडे गंभीर जखमी. माहितीनुसार आरोपी गजानन विश्वास मानकर यांनी शेतातल्या विड्याने वार करून दीपक वानखडे याची हत्या केली. तसेच श्रीराम वानखडे याला काठी व विड्याने मारहाण केली.
पोस्टे मूर्तिजापूर ग्रामीण हद्दीतील उमई आणि जांबा बुद्रुक या गावाच्या सीमेवर जो पूल आहे, त्या पुलावर उमई गावातील आरोपी नामे गजानन विश्वास मानकर याने जुना वादचा राग मनात धरून उमई गावातीलच दीपक अवधूत वानखेडे यांना धारदार हत्याने वार करून पुलावर खून केलेला आहे आणि मैताचे जे चुलते आहेत श्रीराम वानखेडे यांना जखमी केला आहे. घटना घडल्यानंतर तत्काळ पोलिसांनी कारवाई करून अर्ध्या तासाच्या आत आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे. अ, गावात शांतता आहे आणि जनतेला मी आवाहन करतो की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये.